नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सर्वांना वंदे मातरम. नुकताच उत्तर महाराष्ट्राचा दौरा करून पुण्याचे टीमची काल सकाळी 6 वाजता पुण्यामध्ये आगमन झालं आहे. खूप मोठा कार्यक्रम, खूप मोठे बॅनरबाजी, खूप शुभेच्छा आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार समारंभाची आठवण. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून महाराष्ट्राचा दौरा करून राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर, औद्योगिक विभाग अध्यक्ष श्रावण रावणकुळे, माहिती व तंत्रज्ञानच्या अध्यक्ष प्रवीण पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबुराव क्षेत्रे पाटील, राष्ट्रीय संघटक पंडितराव तिडके, उल्हासराव पाटील दादा, माहिती अधिकार प्रदेशाध्यक्ष गणेश घाडगे, महिला युवक अध्यक्ष राणीताई स्वामी, पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन खंडागळे, पुणे जिल्हा ग्रामीण विभाग अध्यक्ष संतोष शितोळे, शिरूर तालुका अध्यक्ष योगेश भोसले आणि इतर खूप मोठ्या कार्यकर्त्यांचा ताफा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करून प्रत्येकाने आपापल्या स्वगृही परतले आहेत. राष्ट्रीय अध्यक्षांचं तुफान भाषण, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन असे एक ना अनेक ठिकाणी सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यात 4 दिवस कसे गेले ते कोणालाही कळले नाही. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांनी खूप मोठा आधार सत्काराने राष्ट्रीय अध्यक्ष आणि संपूर्ण टीमचं स्वागत केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्यांची राहण्या खाण्याची सर्व प्रकारच्या सोयी त्या ठिकाणी करून ठेवल्या होत्या. कोणालाही कमी न पडू दिलं नाही. कार्यकर्त्यांचं मनोबल आपण डोळ्यांनी पाहिलेलं आहे. असे अखिल भारतीय योद्धा महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालेले आहेत. सामान्य जनतासुद्धा या ठिकाणी त्यांचे प्रश्न घेऊन आले होते आणि राष्ट्रीय अध्यक्षांनी प्रत्येकाच्या प्रश्नाला उत्तर म्हणून त्यांच्या अडीअडचणीमध्ये आपला कार्यकर्ता कसा सामील होईल, त्यांचे प्रश्न कसे सोडवतील याबद्दल मार्गदर्शन करत होते. राष्ट्रीय अध्यक्षांनी पुढील काळात जो कार्यकर्ता काम करत नाही तो कार्यकर्त्यांना ग्रुपमधून काढून टाकलं जाईल अशा कार्यकर्त्यांनी इथून पुढे लेटर पॅड, व्हिजिटिंग कार्ड आणि अखिल भारतीयच्या नाव वापरण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. इथून पुढे जो कार्यकर्ता ग्रुपवर नाही, जो कार्यकर्ता काम करत नाही, असल्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी लेटरहेडचा वापर करण्याची बंदी आहे. अशा कार्यकर्त्यांनी लेटरहेड्सचा वापर केलेला आढळून आल्यास त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे आणि हे सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. फेब्रुवारी 10 तारीखला खूप मोठ्या संख्येनं आंदोलन करण्याचं संकेत राष्ट्रीय अध्यक्षांनी दिलेले आहेत. आंदोलनाची दिशा, ठिकाण ठरवण्याचं पत्रे आणि सर्व ग्रुपवर प्रकाशित करण्यात येतील अशीही राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.